ऊसतोड मजूर पुरवण्याचे सांगून बीडमधील एकाने विश्वास सहकारी साखर कारखान्याची दहा लाख दहा हजारांची फसवणूक केल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणी अरुण अण्णासो तांदळे वर्ष बेचाळीस राहणार नांद्रे यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून राजाभाऊ निलप्पा अड्डे वर्ष चाळीस राहणार हरिश्चंद्र राजाची पिंपरी तालुका वडवणी जिल्हा बीड याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. सन दोन हजार बावीस तेवीस या गळीत हंगामासाठी संशयित आरोपी यांनी नांद्रे येथे येऊन विश्वास सहकारी साखर कारखाना लिमिटेड शिराळ या कारखान्यासाठी दहा जोडी मजूर म्हणजे दहा पुरुष दहा बायका असे ऊसतोडीसाठी मजूर पुरवतो असे सांगून फिर्यादीचा विश्वास संपादन करून माहे जुलै दोन हजार बावीस ते आज अखेर फिर्यादीकडून वेळोवेळी विदर्भ कोकण ग्रामीण बँक शाखा नांद्रे येथून आठ लाख रुपये आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा नांद्रेमधून दोन लाख रुपये आणि रोखीने दोन लाख रुपये असे एकूण बारा लाख रुपये घेतले. त्यापैकी एक लाख नव्वद हजार रुपये फिर्यादीस परत करून उर्वरित दहा लाख दहा हजार रुपये फिर्यादीस परत न करता आणि ऊसतोड मजूर न पुरविता फिर्यादीचा विश्वासघात करून आर्थिक फसवणूक केली आहे. या प्रकरणी फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून एका संशयित आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.